आपण Ellora caves पाहायला चाललो आता. तर तुम्हाला पण दाखवतो Ellora caves कसं आहे, किती पुरातन आहे आणि खूप ऐतिहासिक आहे एकदम. तर पाहायला खूप मजा येणार आहे आणि किती रहस्यमय गोष्टी आहेत तिथे, किती जुन्या त्या लेण्या आहेत, या सगळ्या गोष्टी पाहायला आपल्याला तुम्हाला नक्कीच आवडेल. ठीक आहे, तर चला आता आहोत आपण इकडे. हे दौलताबाद आहे, हे दौलताबाद इथून पुढेच आहे Ellora caves.
दौलताबाद.
दोन दोन बोर्ड कसे लावले असते. Ellora लेणी कुठं आहे?
हा
हे वेरूळ लेणी, लेणी इकडे खाली आहे का?
खाली. हा, हे घाट उतरल्यानंतर खाली.
अच्छा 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 अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
हो.
हो चला, आम्हाला आहे ना जरा कन्फ्युजन होतं मॅपवर आहे ना, गुगल मॅप कधी कधी भारी काम करतं असं दाखवत. बघा इकडे कसं वातावरण आहे, एकदम भारी वातावरण आहे, शांत एकदम थंड असं. चला आलोच आपण थोड्याच अंतरावर आहोत. तर मित्रांनो बघा आता आलोच आपण Ellora केव्जला आणि इथून आहे सुरुवात.
एनर्जी कमांडो ही का?
हा चला आता जायचं आहे आपल्याला वरती, तिथे चेकिंग वगैरे करतात ते. हे बघा चेकिंग वगैरे करून आपण जाऊ मध्ये. काय काय ठेवायला लागतं?
आपको गुफा देखने जाना तो उसके साथ साथ आपका एंट्री टिकट के साथ साथ इसका वीडियो टिकट की भी ले लीजिए।
हाँ गुफा,
25 रुपीज़ का टिकट होता है। ठीक है, वही काउंटर पे ही मिलता है।
अच्छा कहाँ पे है लेकिन?
ठीक है ठीक है, चल
अच्छा ठीक आहे, चल thank you. चला याचं पण तिकीट काढावं लागतं कॅमेऱ्याचं, एंट्री तिकीट आणि कॅमेरा तिकीट.
चलो निकाल लेंगे
ठीक आहे, तिथे काढू ना, इकडे आहे वाटतं.
इकडे.
चला मित्रांनो हे बघा, इकडे जर तुम्ही आलात ना या Ellora ला तर तिकीट 40 रुपये असतं, म्हणजे इंडियन सिटीजनसाठी 40 रुपये आणि फॉरेनर्ससाठी 600 आहे. आणि त्याबरोबर कॅमेरा वगैरे असेल ना तर 25 रुपयाचं हे तिकीट वेगळं असं.
हॅलो.
ठीक आहे, चला.
चला, सगळी चेकिंग वगैरे करून पाठवतात. आणि इथे आहे ना पूर्ण फॉरेनर्स वगैरे खूप खूप लोक येतात आणि एकदम सुंदर असं ठिकाण आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, स्टँड वगैरे पण इथं विकत मिळतात तुम्हाला, असं जर घ्यायचं असेल तर मोबाईलसाठी. चला, पण आपल्याला सध्या स्टँडची गरज नाही, पुढे बघू आपण. सगळे ब्लॉगर्सच येतात वाटतं इथे.
गोप्रो वाला स्टिक भी है.
नहीं है हमारे पास, लेकिन लाए नहीं हो. हाँ ठीक है, ऐसे ही हाथ में. बघा आता पुढे आहे Ellora caves. हे बघा, हे आहे Ellora caves. चल बघा, आपण आलोत आता केव्स जवळ, Ellora caves जवळ. आणि मंदिर कसं आहे बघा पुढे.
बाबांकडे बघ एक मिनिट फक्त बाबांकडे.
हे बघा, आणि किती सुंदर असं सीन आहे हे पण पाहू शकता तुम्ही. पूर्ण त्या दगडात कोरलेलं आहे, ते वरतून कोरत आणलेलं आहे असं. हे बघा, आता जाऊत आपण मध्ये. आणि इथे गाईड वगैरे पण तुम्हाला मिळून जातील जर तुम्ही आलात तर.
ते डबल स्कॅन करायचं असं बहुतेक, ते बहुतेक डबल.
इन्फॉर्मेटिव्ह ऑन Ellora caves. अच्छा चला, बापरे. बघा हे सुरुवातीचं एंट्रन्स आहे आणि त्यानंतर हे कोरीव काम आहे पूर्ण. बघा एकदम किती लाखो टन असं दगड कोरून आहे ना हे सगळं बनवलेलं आहे. म्हणजे एकदम पाहण्यालायकीच आहे. तुम्ही कधी आलात ना इकडे छत्रपती संभाजीनगरकडे, कुठल्याही चक्र म्हणजे फिरायला आलात किंवा योगायोग झालं तर इतक्या जवळून तुम्ही येऊन हे मिस नाही करू शकत. एकदम नक्की पाहावं सगळ्यांनी, हे सौंदर्य पाहण्यासारखं आहे. हे बघा, हे हा स्तंभ आणि हे रेखीव काम, कोरीव काम. चला आणखी पुढे जाऊ आपण थोडा, बघू आणखी काय काय पाहायला मिळतं आपल्याला.
हे बघा, यावर आहे ना डिझाईन वगैरे पण कोरलेलं आहे, तशा बारीक बारीक काम पण केलेलं आहे रे याच्यावर, एकदम बारीक बारीक कोरीव काम पण केलेलं आहे. म्हणजे एवढं सगळं कोरत आणताना त्याच्यावर एकदम बारीक बारीक काम पण केलेलं आहे. हे बघा, या डिझाईन्स बघा कशा काढलेल्या आहेत ते. आणि इथे आहे ना प्रत्येक डिझाईन मागे काहीतरी एक मेसेज देण्याचा सुद्धा प्रयत्न असतो. बघा आता इकडे काही डिझाईन्स आहेत, याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की त्या काळी राहणारे लोक कसे असतील किंवा त्यांची इतिहास वगैरे कसा असेल त्यावर अवलंबून आहे. बघा इथून तर वेगळाच सीन आहे रे, इथून तर भारी वेगळा बघा हत्ती बनवलेला आहे,
आत्ताच्या इंजिनियरने बनवलेले कधी पण ब्रिज कोसळतात, पण हे कोसळलं नाही.
मूर्तियों के ऊपर ना चढे. नाही नाही नाही, हे बघा ना मध्ये गुफा आहे अशी मोठी. चला आता आपण आहे ना थोडा वरती जाऊन पाहू, वरती जायला कुठून मार्ग आहे. फिरायला तर खूप असं मोठं आहे हे, पण बघू काय जेवढं आपल्याला पाहता येईल ना तेवढं सगळं पाहू आपण आज. हे बघा इकडे सुद्धा पाहण्यासारखं आहे, एकदम गुफा आहे मध्ये. आणि ये वरती आहे. आणि इकडे सगळे हे हत्ती हे तुटलेले आहेत कारण की तोडलेले आहेत हे हत्तीचे सोंड. हे बघा ही गुफा कशी आहे, एकदम एकदम भयंकर किती. हे बघा पुढे इकडे असा एकदम पाहायला असं उभं राहायला वगैरे बनवल्यासारखंच असं वाटतंय की इथं उभं राहून लोक पाहू शकतील या उद्देशाने बनवलेला असा असणार असं. इथून हे पुढे मंदिर आहे आणि हे हत्तीच्या सोंड तोडलेले आहेत की तुटलेले आहेत माहिती नाही आता, पण सगळ्या सोंड अशा पूर्ण मूर्ती नाही आहे. चला थोडा आणखी पुढे जाऊ आपण, पुढे पण बघू काय काय. आणि हे जे कोरीव काम आहे ना हे तुम्ही पाहू शकता किती भारी आहे. हे बघा हे शंकर भगवानाची मूर्ती बघा, असं पूर्ण आहे ना, एक मागून असा गोल राऊंड बनवलेला आहे आणि आपण तिथून उतरू शकतो. हा कंपाऊंड सारखा एकदम, आणि मध्ये आहे ते मंदिर, तर तिथे आपल्याला उतरता येईल आता पुढे पुढून. हे बघा आता इकडे आहे मंदिर आणि पुढून आपल्याला उतरायला जागा आहे तिथनं. चला बापरे, हे मध्ये
तिचा ट्रॅव्हल्स असं गेला असा.
लाईट पण जातो का मध्ये? जाऊन काय चल. नाही, तिथपर्यंतच आहे बहुतेक, शेवटपर्यंत, पुढंपर्यंतच आहे. थांब, मला पण फ्लॅश लावते. नाही, चालूच आहे. हे बघा, ही अशी एक गुफा आहे मध्ये, इथपर्यंत आहे.
चलो.
कसा आवाज घुमतोय ना याच्यात, एकदम भारी काम आहे. हळू उतर आहे इथून. हे बघा कसे बनवलेले आहेत. जा जा बघ, बघू शकतो, काही नाही,
जा बघून ये. काहीच नाही, मोबाईल घेऊन जा.
मोबाईल घेऊन जा जा. हा, हे बघा इथे जे आहे ना, मागे तर भारी आहे रे, हो रे, वरती पण भारी आहे ना एकदम. आणि पुढे आहे ना मूर्ती आहे एकदम कोरलेली अशी, याचे अनेक अर्थ निघतील अशा या मूर्त्या आहेत. आता सविस्तर तर आपल्याला माहिती नाही, जे गाईड्स असतात ना इथले ते तुम्हाला सांगतील. जर तुम्ही कधी आला तर ते गाईडची सहायता पण घेऊ शकता, गाईड पण लावू शकता. हे बघा, हे जसं असं पकडलेलं आहे की एकदम हात लावलेला असं दिसतं की याला उचलल्यासारखं मंदिराला. आणि इकडे बघा, चला आता जाऊ आपण मध्ये मंदिरात आणि मंदिर पाहू. हे बघा, यावरचं कोरीव काम बघा, याच्यात प्रत्येक ह्याच्यात आहे ना एकदम डिझाईन केलेलं आहे आणि एकदम बारीक बारीक काम केलेलं आहे. आणि हे म्हणजे त्या काळी कसं केलं असेल हे विचार करण्यासारखं आहे. हे तर मी ब्लॉग उचलून हे बघा, आपले जे सबस्क्रायबर्स आहेत ना हे सगळे भेटले तिथं.
हाय.
आणि कधी होतं पाचोराचे आहे ते.
पाचोरा. हा, पाचोरा पिंपरखेड.
पाचोरा इथून किती किलोमीटर आहे?
इथून 100.
100 किलोमीटर. अच्छा, ते पण पाहायला आले. कसं वाटलं हे पाहून?
एकदम मस्त. एकदम मस्त.
एकदम भारी आहे की नाही? एकदम म्हणजे आश्चर्यचकित करणार आहे की कसं काय बनवलं असेल या गोष्टी, एकदम भारी आहे बघा.
बघण्यासारखं.
चला आता आम्ही पण वरती जातो, आम्ही फिरतो जरा वरती जाऊन येतो.
चालेल चालेल.
हा ठीक आहे, चालेल.
चला.
तर आता आहे ना आपण जाऊ मंदिरात वरती. हे बघा इकडे शंकर भगवानांची मूर्ती आहे. हे बघा कशी कोरलेली. हे बघा इकडे सुद्धा एक मूर्ती आहे. आणि हे बघा गाईड्स आहेत ना, गाईड जे असतात ते तुम्हाला सविस्तर माहिती देऊ शकतात. आता आपल्याला यूट्यूबला वगैरे सुद्धा तुम्ही पाहू शकता, अनेक असे यूट्यूबर्स आहेत ज्यांनी सविस्तरपणे अशी माहिती दिलेली आहे Ellora केव्सची. तर ती माहिती सुद्धा घेऊ शकता आणि तुम्ही त्यानंतर पाहायला आलात तरी खूप उत्तम, किंवा इथून गेल्यानंतर सुद्धा पाहू शकता कधी असं. ठीक आहे, चला आता आपण जाऊ मध्ये वरती.
प्रत्येक ठिकाणी विशेष असं काहीतरी बनवलेलं आहे. हे दरवाजे बंद केलेले आहेत, बहुतेक या गुफा आहेत अशा. एकदम बारीक बारीक अशा गोष्टी आहेत ज्या आपण आहे ना लक्ष देऊन पाहिल्या तर आपल्याला कळतात आणि गाईड्स आपल्याला सांगतात तसे. हे बघा, काही दगड झिजलेले आहेत, असे क्रॅक आलेत आता त्यांना. हे बघा, चला चला आता आलो तर आपण मंदिराकडे. बघा इथे आहे मध्ये मंदिर आणि मध्ये शिवलिंग सुद्धा आहे. मध्ये इथे थोडा अंधार आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय पद्धतशीर असं दिसणार नाही, पण मध्ये आहे लाईट. बघा इथे ते शिवलिंग आहे, पुढे मध्ये लाईट लावलेला आहे वाटतं. इथे आहे ना अंधार आहे थोडा, त्याच्यामुळे आपल्याला पद्धतशीर काय पाहता येणार नाही.
आज आपण चांगल्या दिवशी आले आहोत.
हो, सोमवारी आलो. आता आपण जाऊ बाहेर, बाहेर बघू, कारण मध्ये अंधार आहे. तिथे पण तुम्ही येऊन पाहू शकता. एकदम मोठं शिवलिंग आहे मध्ये. चला तिकडून पुढे पाहू ना, आता पुढचं आपल्याला पाहता येईल ते दृश्य. एकदम पुढे आहे ना, पुढचं पूर्ण सीन दिसतं जिथून आपण आलोत ना तेव्हाला. चला हे बघा, हा नंदी, नंदी पण कसा कोरलेला आहे ना एकदम. चला बघा इथून आहे ना पुढचं पूर्ण सीन दिसतं आता, पुढे जिथून आपण आलो होतो ना तेव्हाला. हे बघा, हे या साईडने, या बाजूने आपण आलो तिकडून, तो एरिया आपल्याला पाहायला मिळतो. तर अतिशय असं म्हणजे सुंदर असं हे ठिकाण आहे आणि ऐतिहासिक असं ठिकाण आहे जिथे नक्की तुम्ही भेट द्यावी. आणि कसं वाटलं शिव तुला पाहून?
एक नंबर, मन तृप्त झालं.
खूप म्हणजे थोडा हा डोक्याला सुद्धा चालना मिळते की कसं बनवलं असेल काय, थोडा हा लहान मुलांना वगैरे कोणाला पण असं दाखवू शकता.
आजकालच्या इंजिनियरचं पाहिलं आपण.
शाळेच्या सहली वगैरे इथे येतात, परिवारचे परिवार येतात सगळे, आणि पूर्ण महाराष्ट्रातूनच नाही तर भारतातूनच नाही तर जगभरातून लोक इथे येतात पाहायला. ठीक आहे, तर आता आपण जाऊ खाली आणि खालचा परिसर सुद्धा तुम्हाला दाखवतो.
हे बघा, हे 20 रुपयाच्या ज्या नोटवर आहे ना Ellora केव्सचं छायाचित्र आहे याच्यावर छापलेलं 20 रुपयाच्या नोटवर. आणि हेच ते छायाचित्र आहे जे या नोटच्या मागे आपल्याला बॅकग्राऊंडमध्ये जे दिसतंय ना, तर 20 रुपयाच्या नोटवर जे आहे ना ते जे छायाचित्र आहे ते हेच आहे Ellora केव्सचं. आणि हे बघा, तुम्हाला दाखवतो ते जे आता आपण बघितलं ते. हे बघा, अशा आहे ना शाळेच्या सहली वगैरे सुद्धा येतात इथे. आणि जगभरातून आलेले लोक सुद्धा तुम्ही पाहू शकता इकडे.